नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रवी आता घरी आलेला असतो. आता त्याला पैशांबद्दल सगळं काही समजलेलं असतं. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, बाबा म्हणजे खरंच पैसे चोरीला गेलेत? तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, अरे पैसे फक्त चोरीला नाही गेले, कोणी चोरले ते विचार की, आणि तुम्ही काय सांगत बसलाय हो, स्पष्ट स्पष्ट काय झालंय ते सांगून टाका ना. आता सत्याला मात्र राग येतो, तेव्हा तो निरुपाकडे रागाने बघत असतो. त्याच वेळेस निरुपा आता सत्याला म्हणू लागते, अरे डोळे फाडून माझ्याकडे काय बघतोय, थांब मीच सांगते रव्याला काय झालंय ते. आता लगेच निरुपा म्हणू लागते, रव्या तुला माहिती आहे पैसे कोणी चोरले? त्या मीराच्या भावाने राजने पैसे चोरलेत. आपल्या घरातनं एक लाख रुपये चोरी करून गेलाय आणि आता त्यामुळेच मी त्याला जेलात पाठवले. आता जिथे जेव्हा फटके मिळतील ना तेव्हा आता कसा बोलेल पोपटासारखा. आता मात्र लगेच दरवाजातनं मीरा आलेली असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, माझ्या भावाने चोरी केली नाही, तो निर्दोष आहे. आता निरुपाजवळ मीरा येऊन उभी राहते आणि म्हणू लागते, कितीदा सांगू सासूबाई, अहो राजने काय बी नाही केलं, खरंच त्यांनी चोरी नाही केली. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, भावाची कड घेणारी बहीण, गप्प बैस, मला माहिती आहे ना तुझ्या त्या भावानेच चोरी केली. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, राजने काय बी केलं नाही आणि लवकरात लवकर नेमकं खरी चोरी कोणी केली ना याचा शोध मी घेणारच आहे. तेव्हा लगेच आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, एकदम बरोबर धूमकेतू. त्याच वेळेस आता मीरा इथे निरुपाला म्हणू लागते, सासूबाई तुम्ही पैसे कुठे ठेवले होते मला सांगा बघू. तेव्हा निरुपा म्हणू लागते, कुठे ठेवले होते म्हणजे कपाटातच ठेवले होते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो पण त्याची चावी कुणाकडे होती, कुठे ठेवली होती? तेव्हा लगेच निरुपा आता भडकते आणि म्हणू लागते, काय गे तू माझ्या उलट तपासण्या घेते, मला प्रश्न विचारते, तुला सांगू का मी कुठे चावी ठेवली होती, चल पटकन मी सांगते तुला. असे म्हणून निरुपा लगेच मीराचा हात धरते आणि तिला ओढतच आपल्या रूममध्ये घेऊन जाते. त्याच पाठोपाठ आता सत्या, रवी, सुधाकर भाऊ तिघेही आता मीरा आणि निरुपाच्या पाठोपाठ रूममध्ये आलेले असतात. आता कपाटाजवळ येताच निरुपा लगेच मीराला कपाट उघडून दाखवते, हे बघ या कप्प्यात ठेवले होते मी पैसे आणि इथनंच तुझ्या भावाने चोरी केली बरं का, एवढं नीट लक्षात ठेव. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय बोलायले सासूबाई, मी कितीदा सांगू, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना सासूबाई, असं नका करू, खरंच माझ्यावर विश्वास ठेवा, राजने काय बी नाही केलं, त्याने चोरी नाही केली. तेव्हा निरुपा म्हणू लागते, गप्प बैस, खरं तर ना चोर तुझा भाऊच आहे, त्यानेच पैसे चोरले, त्यामुळे त्याच्याकडे जाऊन उलट तपासणी कर, त्याला विचार पैसे कसे चोरले, कुठे ठेवले, काय केलं. मला तर वाटतंय त्याने पैसे चोरी खर्च करून तर टाकले नसेल ना, कुठे लपवले, काय काय केले सांग ना. अगं या असण्या व्यसनी असणाऱ्या पोरांना ना काय बी करता येतं, ते काय बी करू शकतात, त्यामुळे मला नाही वाटत पैसे नीट ठेवले असतील, खर्चून बी टाकले असेल. तेव्हा लगेच मीरा मला ते बास करा सासूबाई, अहो कितीदा सांगू मी, राजने काय बी केलं नाही म्हणजे नाही, आता तुम्ही सारखं सारखं त्यालाच टोमणे मारणार आहात का, कितीदा सांगू मी. आणि खरंच सासूबाई मी हात जोडते तुमच्यासमोर, अहो केस मागे घ्या, खरंच राज निर्दोष आहे हो, खरा चोर आपण शोधून काढूच, पण तोपर्यंत केस मागे घ्या आणि राजला सोडवा.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही अजिबात जमणार नाही, तुझ्या त्या राजला सांग माझे एक लाख रुपये आणून दे आणि मग मी बघेन केस मागे घ्यायची की नाही. आता मात्र सत्याला निरूपाचा खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता मधू आणि तिची आई दोघेही पोलीस स्टेशनमधनं घरी निघालेले असतात. रस्त्याने मात्र आता मीराच्या आईला सारखं सारखं निरूपाचं बोलणं आठवत असतं. निरूपा म्हणत असते, हाच आहे चोर. आणि हा चोर कसा झाला हो विहीनबाई, तुमचा पोरगा चोरटा झालाच कसा? हो त्याचा बापच चोरटा असेल ना. कसं आहे, मला तर वाटतं तुमचा बिझनेसच चोर दिसतोय. आधी फुलाचा साईड बिझनेस आणि मुख्य बिझनेस म्हणजे तो चोरीचा. हे सगळे काही क्षण आता इथे मीराच्या आईला आठवत असतात. कसं सगळ्या सोसायटीतील लोकांसमोर चोर बघण्यासाठी निरूपाने लोकांना बोलावून राजला नको नको ते बोललेले असते. हे सगळं काही आठवताच आता मात्र मीराच्या आईला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता समोरनं गाडी आलेली असते, पण आता इथे मधूच्या आईचं काही लक्षच लागत नसतं, ती सरळच चाललेली असते. त्याच वेळेस आता लगेच गाडीचा धक्का लागणार तेच लगेच मधू आपल्या आईला बाजूला ओढते आणि म्हणू लागते, अगं आई काय करायली तू, असं हातपाय गाळून कसं चालेल? असे म्हणून मधू आपल्या आईला तिथे बाकड्यावरती बसवते आणि म्हणू लागते, हे बघ आई, आपण नक्की राजला सोडू आणि तू नको टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होईल. असं जर आपण हातपाय गाळले तर कसं होणार गं? त्याच वेळेस आता लगेच मधूची आई म्हणू लागते, अगं दरवेळेस आपल्याच भोवती का संकट येतात, एकामागनं एक संकट हे नुसतं येतच जात आहे, काही संपतच नाही आहे. मागच्या जन्मी आपण काय पाप केलं होतं ना तेच कळत नाही. असे म्हणून मीराची आई लगेच मधूला मिठी मारते आणि रडू लागते. तर इकडे मीराने आता शोध घ्यायला सुरुवात केलेली असते. तेव्हा आता हॉलमध्ये सत्यजित, रवी आणि सुधाकर भाऊ असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी, आपल्याला जर या सगळ्याचा तपास लावायचा असेल तर सुरुवातीला आपल्याला राजचा मोबाईल सासूबाईंच्या रूममध्ये कोणी नेला याचा शोध घ्यावा लागेल. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो ना, मला तोच प्रश्न पडला आहे, राजचा मोबाईल निरूपाच्या रूममध्ये गेलाच कसा, आपोआप कसा जाईल तो तिकडे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही तर कदाचित तुमचा मोबाईल म्हणून तिकडे ठेवला नाही ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मी कशाला ठेवू आणि राजचा मोबाईल मी त्याच्याकडे देईन ना, मी निरूपाच्या रूममध्ये का घेऊन जाईल? नाही नाही, मी नाही ठेवला. मग आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंना विचारू लागते, बाबा कदाचित तुम्ही तुमचा मोबाईल म्हणून तर तुमच्या रूममध्ये घेऊन नव्हता गेला ना? त्याचे सुधाकर भाऊ आठवण्याचा प्रयत्न करू लागतात आणि म्हणू लागतात, नाही गं मीरा, मी तर जोपर्यंत पाहुणे आले होते तोपर्यंत रूममध्ये गेलोच नव्हतो, आपण इकडेच खेळ खेळलो, जेवण केलं, मी इथे हॉलमध्येच बसले होतो, मी रूममध्ये फिरकलो सुद्धा नाही, मी कशाला नेईल? त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, तुम्ही नाही नेला, यांनी नाही नेला, मग मोबाईल नेला कोणी? मला ना चौकशी चांगलीच करावी लागेल. त्याच वेळेस आता मीरा लगेच मधूला फोन लावत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय करायली तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता मी मधूला कॉल करते. त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू आता निरूपासारखं तू पण त्यांच्यावरती आळ घेणार आहे का? कशासाठी फोन करते? मग लगेच मीरा म्हणू लागते, असं काय करायले, चौकशी करतोय ना आपण, मग सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे, नेमकं कुठे काय झालंय, कुठे पाणी मुरतं हे आपल्याला समजायला नको का? तेव्हा मधू आता लगेच फोन उचलताच तिची आई जवळ येते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मधू आई आहे का तिकडे? तेव्हा मीरा आई म्हणू लागते, हो हो बोल ना गं, कशासाठी फोन केला होता? आता लगेच मीरा म्हणू लागते, हे बघ मधू, तुम्ही मोबाईल आणण्यासाठी रूममध्ये गेला होता का त्या आधीही रूममध्ये गेला होता? आता मधू झालेला सगळा प्रकार इथे मीराताईला सांगू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण मोबाईल कोणी ठेवला होता? तुमच्यापैकी कोणी ठेवला होता का? आईने कदाचित ठेवला असेल. तेव्हा तिची आई म्हणू लागते, नाही गं, त्या रूममध्ये मी आजपर्यंत गेले नाही आणि मी हॉलमध्येच होते. तेव्हा मधू म्हणू लागते, हो गं ताई, मी पण नव्हते गेले कधी त्या रूममध्ये, पण रातचा मोबाईल वाजत होता म्हणून आम्ही दोघे मोबाईल घेण्यासाठी गेलो, आधी आम्ही गेलोच नव्हतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, मग ठेवते फोन, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालं धूमकेतू, नाही गेला ना त्या तिकडे? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, आता त्या दोघेही तिकडे गेल्या नाही, राजही तिकडे गेला नाही, मग राहिल्या सासूबाई. तेव्हा लगेच आता इथे मीरा सुधाकर भाऊंकडे बघू लागते आणि म्हणू लागते, सासूबाईंनी तर राजचा मोबाईल तिथे ठेवला नसेल ना? त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, नाही नाही मीरा, अगं निरूपा पैशाला हपापसलेली आहे, पण ती पैसे चोरेल असं नाही वाटत मला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, चोरणार नाही, पण राजवरती जर तिला आळ घालायचं असेल, त्याला जेलमध्ये पाठायचं असेल तर धूमकेतूच्या घरच्यांना त्रास देण्यासाठी निरूपा एवढं करू शकते हा? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुझं म्हणणं पटतंय मला, पण निरूपा हॉलमध्येच होते, ती रूममध्ये गेलीच नव्हती. जोपर्यंत मी तिकडे होतो तोपर्यंत निरूपाही तिथेच बसलेली होती, त्यामुळे तिने नसेल ठेवला फोन. मग लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे सासूबाईंनी फोन नाही ठेवला, मग रातचा मोबाईल ठेवला असेल कोणी? ती आता रवीकडे बघू लागते. तेवढ्यात रवी म्हणू लागतो, नाही नाही वहिनी, मी तर रूममध्ये गेलोच नव्हतो, मी पण नाही ठेवला, मी कशाला ठेवू? त्याच वेळेस आता लगेच रवी ते सगळे काही खेळाच्या वेळेचे क्षण आठवू लागतो. तेव्हा लगेच आता इथे रवीला आठवतं की राजने त्याच्या मोबाईलवरती संगीत खुर्ची खेळण्याच्या वेळेस गाणे लावलेले असतात, हो की नाही? आणि स्वतःच्या राजच्या हातातच तो मोबाईल होता. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, वहिनी तुला आठवतंय? अगं जेवणापर्यंत राजचा मोबाईल त्याच्या हातातच होता, मला अजून आठवतंय, तो गाणी लावत होता ना. तेवढ्यात आता रवीला आठवतं की शेवटच्या खेळाच्या वेळेस नेमकं पंकजदादा रूममधनं आलेला असतो आणि लगेच पंकजदादा रवीला म्हणू लागतो, ए रवी आता मी लावणार शेवट गाणं, असे म्हणून पंकजने रवीचा मोबाईल स्वतःच्या हातात घेतलेला असतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, मीरावहिनी आठवलं मला, अगं शेवटच्या खेळाला पंकज दादाने रवीचा मोबाईल राजचा मोबाईल हातात घेतला होता, म्हणजे याचा अर्थ पंकज दादानेच राजचा मोबाईल रूममध्ये ठेवला असेल. आता मात्र लगेच सत्या आणि मीरासमोर या पंकजचे थोडं तरी सत्य बाहेर आलेलं असतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघितलं धूमकेतू, मी म्हटलं होतं ना हा फुसक्याच काहीतरी कांड करणार आहे. आता मीरा म्हणू लागते, याचा अर्थ पंकजने राजचा मोबाईल त्या रूममध्ये ठेवला आहे. तर इकडे आता निरूपा हॉलमध्ये बसली असते. त्याच वेळेस आता मीरा सगळी काही साफसफाई करत असते. आता ती हॉलमध्ये झाडून घेत असतानाच मीरा मनाशीच म्हणू लागते, काय बी करून मला या पंकज आणि देविकाच्या रूममध्ये जावंच लागेल, म्हणजे मला तिथे नक्की काहीतरी पुरावा सापडू शकतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, झाली का साफसफाई? स्वच्छ सगळं साफ करायचा, जसं तुझ्या भावाने आपल्या घरात हात मारलाय आणि सगळं काही साफ केलंय ना तसं सगळं काही साफ करायचं. आली मोठी पुरावे शोधायला आणि उलट तपासण्या करायला, काय गरज आहे ही सगळं कामं करण्याची? पोलीस करतील ना ते बरोबर तुझ्या भावाला असे चार दंडे मारतील आणि त्याच्याकडनं खरं वधवून घेतील. मग बघ कसा बोलेल तो पोपटासारखा, आणि मग सगळे काही पैसे लवकरात लवकर आणून देईन आपले. आता मात्र मीराला निरूपाचा खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, माझ्याकडे काय बघते, आवर पटापटा, हात चालव. आता लगेच मुद्दामून निरूपासमोर आता मीरा देविका आणि पंकजच्या रूमजवळ झाडून घेत घेत जाते आणि लगेच पाठीमागे वळते. आता मात्र निरूपा लगेच उठून मीराजवळ येते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, तू साफसफाई करते ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मग ही रूम सोडून का चालली तू? ही रूम साफसफाई करायची नाही आहे का? अगं माझी सून मोठ्या घरची, श्रीमंता घरची माझी देविका, पण तरीही बघ स्वतःच्या पायावरती उभी, कष्ट करते, पैसे कमावते, तुझ्यासारखी रिकाम टेकडी नाही आहे. त्यामुळे तिची खोली तूच साफ करायची, स्वच्छ करायची, जा पटकन. आता मीरा मात्र मनाशीच म्हणू लागते, वा सासूबाई बरंच झालं, मला हेच हवं होतं. आता मीरा इथे निरूपाकडे बघत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गे सांगितलेलं समजत नाही तुला? मोठाले डोळे करून काय बघते माझ्याकडे? जा आतमध्ये आणि स्वच्छ साफसफाई कर. हां, पण तिथे जाऊन कुठल्याही गोष्टीला हात लावायचा नाही आहे. काय सांगावं, तुझ्या भावासारखं तूही काही चोरून आणशील तिथनं, त्यामुळे दरवाजा उघडाच ठेवायचा. मी इथे उभी राहूनच तुझ्याकडे लक्ष देणार आहे, कशालाही हात लावायचा नाही, फक्त साफसफाई करायची आणि लगेच बाहेर यायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, असे म्हणून आता मीरा लगेच इथे झाडू आणि सुपली घेऊन आतमध्ये जाते. त्याच वेळेस आता इथे रूममध्ये कॉटवरची सगळी स्वच्छता करताच आता मीरा मात्र आजूबाजूला काही मिळतं का हे शोधण्याचा प्रयत्न करत असते. पण मात्र इथे निरूपा दरवाजातनं डोकावून सगळं काही बघत असते. त्याच वेळेस आता पार्वतीचा फोन येतो. तेव्हा पटकन आता निरूपा फोन घेण्यासाठी जाते आणि तिकडेच मोबाईलवरती बोलण्यासाठी गुंग झालेली असते. तोपर्यंत इथे मीराने मात्र हात मारलेला असतो. मीराने आता टेबलवरती आजूबाजूला सगळीकडे काही शोधण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात आता लगेच तिथे टेबल खालीच आता पंकजने जी प्लेनची तिकीट काढलेली असते त्याचे रिसिप्ट पडलेली असते, ती आता मीराच्या हाती लागलेली असते. आता मात्र साठ हजारांची तिकीट काढली हे बघताच आता मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच मीरा आता पटकन ती रिसिप्टची बारीक घडी घालते आणि आपल्या हातात झाकून ठेवते. त्याच वेळेस आता झाडून स्वच्छ घेताच मीरा आता सुपली आणि झाडू घेऊन तिथने बाहेर निघालेली असते. तर इकडे सत्या मात्र आता राजला सोडवण्यासाठी वकिलांना भेटण्यासाठी आलेला असतो. त्याच वेळेस आता मोरे साहेब कुठे आहेत याची तो चौकशी करू लागतो. आता मोरे वकिलांजवळ येताच लगेच सत्या म्हणू लागतो, मला ना सुधाकर गायकवाड यांनी पाठवले, मी त्यांचा मुलगा सत्यजित गायकवाड. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, हो हो बसा ना, काय काम काढलं होतं, काय झालंय नेमकं? तेव्हा लगेच आता सत्या झालेला सगळा प्रकार सांगू लागतो, कसं कार्यक्रम होता घरात आणि माझी सासूरवाडीची मंडळी आली होती आणि कसा राजवती पैशाच्या चोरीचा आळ आला, हे सगळं काही सांगितल्यानंतर आता लगेच वकील साहेब म्हणू लागतात, हे बघा आता पोलीस त्याला पकडून घेऊन गेलेत, कारण तुमच्याकडे साक्षीदार आहे, विटनेस आहे, त्यामुळे पोलिसांना त्याला अटक करावीच लागेल आणि जर त्याला सोडायचं असेल तर केस मागे घ्यावी लागेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ते तर शक्य नाही आहे ना, निरूपा केस मागेच घेणार नाही. तेव्हा लगेच वकील म्हणू लागतात, हो ना, मग तुम्हाला यावेळेस आता पैसे लागतील, हे बघा चाळीस ते पन्नास हजार रुपये लागतील तर तरच तुम्ही त्या राजला बाहेर काढू शकता आणि हो त्यात माझे एक्स्ट्रा फी वीस हजार होईल बरं का, म्हणजे तुमच्या त्या राजने एक लाख रुपये चोरलेत, पैसे जास्त आहेत, त्यामुळे सत्तर हजार तरी लागतील तुम्हाला जर त्याला लगेच सोडवायचं असेल तर. त्यावर सत्या म्हणू लागतो, पण साहेब माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत हो. तेव्हा लगेच वकील साहेब म्हणू लागतात, हो का, मग तुम्ही विचार करा आणि तुमचा काय निर्णय तो नंतर मला कळवा. आता मात्र सत्या आजूबाजूला जेवढे वकील असतात त्या सगळ्यांकडे चौकशी करू लागतो. तर इकडे मीरा आता ते रिसिप्ट घेऊन घराबाहेर पडलेली असते. आता पंकजने ती तिकीटं जिथे बुक केली त्या ऑफिसला आता मीरा आलेली असते. तेव्हा लगेच आता त्या काउंटरवर असणाऱ्या मॅडम म्हणू लागतात, काय मदत हवी, काही माहिती हवी का तुम्हाला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो थोडीशी माहिती हवी. आता मीरा लगेच आपल्या पर्समधनं ती रिसिप्ट काढते आणि त्यांना दाखवते आणि म्हणू लागते, ही तिकीटं तुमच्याकडनंच घेतली ना? तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, हो हो इथेच बुक झाली ही तिकीटं, पंकज गायकवाड आणि देविका गायकवाड यांच्या नावाने बुक झालेली. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, पेमेंट ऑनलाईन झालं आहे का कसं झालं आहे? त्याच वेळेस त्या मॅडम म्हणू लागतात, नाही नाही कॅश कॅश ऑन. पंकज गायकवाड स्वतः आले होते, त्यांनी साठ हजार रुपये कॅश दिली आणि तिकीटं बुक केली. तेव्हा लगेच मीराला तर धक्काच बसतो, पंकजने साठ हजार रुपये कॅश दिली, पंकजकडे एवढे पैसे आले कुठून? याचा अर्थ पंकजचा पगार तर झाला नाही ना, पण त्याने घरच्यांपासून का लपवलंय, एवढा पगार झाला असेल का पंकजचा? असे खूप सारे प्रश्न आता इथे मीराला पडलेले असतात. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, अहो मॅडम अजून काही माहिती हवी का, कसला विचार करताय तुम्ही? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही नाही, पण नक्की पंकज गायकवाडच पैसे घेऊन आले होते ना? तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, हो हे बघा आमच्याकडे सगळं काही लिहिलेलं असतं. पंकज गायकवाड यांनी स्वतःही तिकीटं बुक केली. आता मीरा तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे मात्र सत्याने सगळ्या वकिलांकडे चौकशी केलेली असताना कोणीही वकील बिना पैशाचा आता इथे राजला सोडवण्यासाठी तयारच नसतो. पण सत्याकडे आता एवढे चाळीस पन्नास हजार नसतात, त्यामुळे काय करावं काही सुचत नाही. तर इकडे आता निरूपा आणि देविका दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. आता देविका पार्लरमधून येतात, चहा पित असते. त्याच वेळेस निरूपाला मात्र टेन्शन आलेलं असतं. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, दोन दिवसात जर पैसे नाही मिळाले ना तर तो सुजित कुमार वेड्यासारखा धावत इकडे दरवाज्यात येईल आणि नंतर काय राडा होईल काही सांगताच येत नाही. त्यामुळे काय बी करून पैसे मिळायला हवे, जर नाही मिळाले ना तर खूपच अवघड होईल. तेव्हा लगेच आता देविका निरूपाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, आई काय झालंय, कसलं टेन्शन घेताय तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं पैशाचंच टेन्शन आणि दुसरं कसलं? तेव्हा देविका म्हणू लागते, आई नका टेन्शन घेऊ, तो राज तो लवकरात लवकर बोलेल आणि मग आपले पैसे देऊन टाकेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय माहिती बाई, तसंच हो, पण तो राज खरंच खूप जनावरासारखा आहे, मला नाही वाटत लवकरात लवकर तो बोलेल. आणि त्याची ती बहीण ती तर सारखी म्हणत असते राजने चोरी नाही केली, काय नाही केली, सारखी म्हणत असते. पण खरंच देविका तुला सांगते, मला खूप टेन्शन आलंय गं, जर दोन दिवसात पैसे नाही सापडले तर. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, काय होईल आई मग? तेव्हा आता निरूपा म्हणते की लोनचं. त्याच वेळेस आता दरवाज्यातनं मीरा आतमध्ये आलेली बघते. निरूपा आता गप्प बसते. तेव्हा लगेच आता निरूपा मीराजवळ जाते आणि म्हणू लागते, काय गे झालं हुंदडून, मी सांगितलेली सगळी कामं झाली का? तेव्हा मीरा आता मान डुलवते आणि हो म्हणू लागते. त्याच वेळेस देविका पाठीमागनं म्हणू लागते, मला वाटलं होतं की आज खूप थकून आले, मला असा आयता चहाचा कप मिळेल, पण नाही, इथे घरात आल्यानंतर बघितलं तर मॅडम बाहेर फिरायला जाईल, काय कामं असतात काही सांगताच येत नाही, मला स्वतःला चहा करून घ्यावं लागलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, माझं खूप अर्जंट काम होतं म्हणून मला जावं लागलं. त्याच वेळेस आता देविका विचारू लागते, काय गे तुला कसलं आलं एवढं अर्जंट काम, असं काय काम होतं? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही साठ हजारांची तिकीटं काढली म्हणे. आता मात्र देविका आणि निरूपा एकमेकींकडे बघू लागतात. निरूपालाही धक्का बसतो, इथे मला पैशांची एवढी अडचण आहे आणि यांनी साठ हजारांची तिकीटं काढली. आता इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता संध्याकाळ झालेली असते, सत्यजित घरी येतो तेव्हा तो धूमकेतूचा हात हातात घेतो आणि मला लागतो, धूमकेतू सॉरी, मला माफ कर, आजची रात्र राजला जेलमध्येच राहावं लागेल, मी नाही सोडू शकलो ग त्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आपण अजूनही वेळ गेलेली नाही, राजला आपण सोडू शकतो. आता झालेला सगळा प्रकार मीरा आता इथे सत्याला सांगू लागते. आता मात्र सत्या आणि मीराने इथे एक मोठा प्लॅन केलेला असतो. सर्वजण आता जेवण करत असतात, त्याच वेळेस सत्या रूममध्ये असतो. आपल्या मोबाईलला आता कापड बांधून मीरा आता लगेच सगळे जेवण करत असताना तिथूनच आता पोलिसांना फोन लावल्याचं नाटक करते, म्हणजे तो फोन आता तिने सत्यालाच लावलेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय काय म्हणताय, खरा पोल खरा चोर सापडलाय. तेव्हा लगेच आता इकडनं सत्य म्हणू लागतो, हो, आणि उद्या सकाळीच आम्ही तुमच्या घरात पुरावे शोधण्यासाठी येणार आहोत आणि एकदा का तुमच्या घरात पुरावा सापडला की खरा चोर सापडलाच म्हणून समजा. आता मीरा खूप खुश होते. तेव्हा लगेच आता पंकज मात्र मीराकडे बघू लागतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊंना मीरा म्हणू लागते, बाबा उद्या सकाळी पोलीस आपल्याकडे चौकशीसाठी आणि पुरावे शोधण्यासाठी येणार आहे. त्यांना माहिती चोर इथेच आहे आणि पुरावेही घरातच आहे. एकदा का उद्या इथे पुरावा मिळाला की आपलं काम झालंच म्हणून समजा, मग राज नक्की सुटेल. त्याच वेळेस पंकज मात्र घाबरतो. सर्वजण झोपल्यानंतर पंकज लगेच आता ती तिकीटं जे काही सगळे पुरावे असतात ते घेऊन येतो आणि आता ते फाडून टाकतो आणि डस्टबिनमध्ये टाकणार तेच आता लगेच सत्या लाईट चालू करतो. समोरनं आता मीरा आणि पाठीमागनं सत्या उभे असतात. आता मात्र दोघेही हसू लागतात. त्याच वेळेस सत्या लागतो, चोरावर मोर होत होता ना, आता तू पकडला गेलास फुसक्या. आता मात्र पंकज खूप घाबरतो. पण मात्र आता सत्या पंकजची कशी धुलाई करणार आणि त्याला कसं जेलमध्ये पाठवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.